महाड तालुक्यातील आमशेत येथील रहिवासी अशोक पवार यांची झोपडी गावचे पोलीस पाटील व ग्रामस्थ यांनी तोडली होती. या संदर्भात पोलीस प्रशासन व अनेक ठिकाणी लेखी निवेदन देऊनही पोलीस पाटील व ग्रामस्थांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. या संपूर्ण प्रकरणामुळे बेलदार समाजामध्ये तीव्र संतापाची लाट पसरली होती. बेलदार समाजाचे समाज संघटनेचे उपाध्यक्ष विनोद जाधव यांनी आम्हाला न्याय मिळावा याकरिता महाड येथे आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. अखेर चार पाच दिवसानंतर तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. तसेच झोपडी तोडल्याप्रकरणी लवकरच चौकशी करण्याचे आदेश देखील तहसीलदार यांनी दिले आहेत. चार दिवस सुरू असलेल्या या उपोषणाला बेलदार समाज संघटना, वंचित बहुजन आघाडी, बहुजन युथ पॅथर, बहुजन सेना अशा अनेक संघटनांनी पाठिंबा दिला होता. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.